कुंभ राशीच्या व्यक्तिमत्वात एक विलक्षण विरोधाभास दडलेला असतो. एकीकडे ही रास ब्रह्मदेवाच्या योजनांचं वाहक असते, तर दुसरीकडे हिच्या जीवनात अंधाराच्या पायऱ्या अधिक खोल असतात. तुम्ही जिंकाल, पण आधी थोडा अंधारात जावं लागेल. हा वाक्यांश केवळ एक प्रेरणादायी विधान नाही, तर कुंभ राशीच्या नियतीचा खोल, गूढ आणि त्रासदायक मार्गदर्शक आहे. हा अंधार कोणता आहे आणि हा उजेड कुठून येतो हे समजून घेण्यासाठी आपल्याला कुंभ राशीचा जन्मसिद्ध हेतू, ग्रहस्थिती आणि आध्यात्मिक प्रवास तपासावा लागेल. नंबर एक आहे कुंभ राशीचा जन्म, ब्रह्मदेवाच्या कळसूत्रीचे रहस्य. कुंभ म्हणजे ज्ञान, शोध आणि परिवर्तन. ब्रह्मदेवाने या राशीच्या माध्यमातून मानवतेला एक संदेश पाठवला आहे, स्वतःच्या प्रकाशातून समाजाला मार्गदर्शन करा. पण हे प्रकाशक बनण्यासाठी कुंभ राशीच्या व्यक्तीला आधी स्वतःच्याच अंधाराशी दोन हात करावे लागतात. साडेसाती, शनीच्या वक्री दशा, राहूच्या भ्रमित करणाऱ्या हालचाली आणि गुरुच्या शुद्धीकरणाच्या परीक्षा, हे सगळं कुंभ राशीच्या वाट्याला वारंवार येतं. पण का येतं? कारण या राशीला विचारांचे विद्रोही बनवायचे असते. नंबर दोन आहे अंधारात पडलेली कुंभरास, शनीची गुरुकिल्ली. शनी हा कुंभ राशीचा स्वामी असून त्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे कठोरता. तो परीक्षा घेतो, संधी नाही. कुंभ राशीला दोन हजार वीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालखंडात विशेष सखोल अंधकार अनुभवावा लागतो, ज्यात साडेसातीचा अंतिम टप्पा, वक्री शनी, राहूचा चौथा सहावा भ्रम आणि गुरुचा तृतीय भ्रम यांचा समावेश होतो. या अंधारात आपलेच आपले नसतात, पाठीवर खंजीर खुपसले जातात, मनाचा गोंधळ वाढतो आणि स्वतःच्या अस्तित्वावर शंका येते. पण याच टप्प्यावर एक गूढ प्रक्रिया सुरू होते, ब्रह्मशुद्धीची. आता नंबर तीन आहे ब्रह्मशुद्धी, अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा मार्ग. आता ब्रह्मशुद्धी म्हणजे काय? तर ब्रह्मशुद्धी म्हणजे अशा वेळी होणारी अंतर्गत कात. जेव्हा आपल्यावर कोणी विश्वास ठेवत नाही तेव्हा तुम्हाला स्वतःच्या अंतरात्म्यावर विश्वास ठेवावा लागतो. कुंभ राशीचा खरा उजेड म्हणजे स्वतःचा अंतर्प्रकाश. तो बाहेरून कोणी देत नाही. शनी आणि गुरु दोघंही हळूहळू तुमच्या बाह्य अंधारांना तोडतात, जेणेकरून तुम्ही अशाश्वताला सोडून शाश्वताकडे वळू शकता. आता नंबर चार आहे अंतःप्रकाशाची साक्ष. कुंभ राशीच्या जीवनातील सात अंधारातले दिवे. त्यातील नंबर एक आहे स्वतःवर विश्वास गमावलेला असतानाही पुन्हा उभा राहणं. शनी तुमचा आत्मविश्वास चिरडतो, पण गुरु तुमच्या आत्म्याचा उजेड वाढवतो. नंबर दोन आहे कुटुंबापासून आलेल्या फटक्यानंतरही माफ करणे. कुंभ राशीच्या लोकांना भावनिक धोके नेहमी घरातून मिळतात, तरीही ते माफ करतात, हेच त्यांचं तेज आहे. नंबर तीन आहे धोका ओळखूनही पुढे जाणं. ही आहे ब्रह्मतेजाची सुरुवात. राहू जरी भ्रम निर्माण करतो तरी कुंभचा अंतर्प्रकाश त्याला पार करत जातो. नंबर चार आहे वेदनांमध्ये निर्माण झालेली करुणा.
कुंभ राशीच्या वेदना हळूहळू समाजहिताच्या ज्ञानात रूपांतरित होतात. नंबर पाच आहे एकटे असतानाही उभं राहणं, तपस्वीपणाचा आरंभ. सत्याची साथ शोधणाऱ्या कुंभ राशीच्या लोकांना समाज चेष्टेने पाहतो, तरीही ते चालतात, कारण त्यांना अंतःप्रकाशाची दिशा ठाऊक असते. नंबर सहा आहे पैसे नसतानाही आत्मा श्रीमंत असतो. या राशीचे लोक खूप वेळा आर्थिक संकटात सापडतात, पण त्यांची विचारसंपत्तीच त्यांची खरी संपत्ती असते. नंबर सात आहे मृत्यू समान संकटातून पुनर्जन्म घेणे. कुंभ राशी अनेकदा एका आयुष्यात अनेक मृत्यू अनुभवते, पण प्रत्येक वेळी ती नवीन तेज घेऊन उभी राहते. आता ज्योतिषशास्त्रीय संकेत काय आहेत हे पाहूयात. या अंधाराचा शेवट आणि उजेडाची सुरुवात. दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस कुंभ राशीतील महान संक्रमण. मार्गदर्शक गुरु गुरु मेषे तृतीय ज्ञानाच्या उगमासाठी संघर्ष, पण महान विचारांचे बीज. शनीचा कुंभस्थ गोचर जन्माच्या डोळ्यांवरचं झापड काढणार. आपण कोण होतो, कुठे जात आहोत याचा अत्यंत वेदनादायक पण प्रबोधात्मक अनुभव. राहूच्या द्वितीय भ्रम, शब्द आणि भावनांच्या सीमांचे परीक्षण. स्वतःच्या वाणीने स्वतःला जखमी करायचं नाही ही गोष्ट शिकवणं. अंधारात स्वतःच्या उजेडावर विश्वास ठेवणं म्हणजे काय, तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुसऱ्यांना नकार द्यावा किंवा गर्व करावा, तर याचा अर्थ असा आहे की सगळं हरवल्यासारखं वाटत असतानाही मनाच्या एका कोपऱ्यात असलेल्या प्रकाशकणावर विश्वास ठेवणं. हा प्रकाशकण म्हणजेच ब्रह्मदेवाचं बीज. कुंभ राशीचा प्रत्येक व्यक्ती हे बीज घेऊन जन्म घेतो, फक्त त्याला हे ओळखायला वेळ लागतो आणि अंधारातच तो वेळ निर्माण करतो. कुंभ राशीचा विजय काय असतो आणि जिंकलात याचा अर्थ काय? कुंभ राशीचा विजय पारंपरिक अर्थाने नसला तरी ते गहिरे असतात. मानसिक शांततेचा विजय, ब्रह्मज्ञानाची प्राप्ती, स्वतःच्या अस्तित्वाला उद्देश सापडणं, समाजासाठी प्रकाश वाटा निर्माण करणं, वेदना असूनही प्रेम जपणं. हा विजय फार गाजावाजा करत नाही, पण तो दीर्घकाळ टिकतो. आता ब्रह्मदेवाचा अंतिम गुपित का घडतो? कुंभ राशी ही ब्रह्मदेवाच्या एका अदृश्य योजनेचा भाग आहे. ही रास नुसतीच वैचारिक नाही, तर नियतीला बदलवणारी असते. अंधार म्हणजे ब्रह्मदेवाच्या प्लॅनमधील आवश्यक विस्मृती. तुम्ही विसरता, तुटता, गडप होता फक्त स्वतःच्या अंतर्प्रकाशासाठी, कारण तोच प्रकाश दुसऱ्यांसाठी दीपस्तंभ ठरतो. आता उजेड हा तुमच्यातच आहे. कुंभ राशीच्या अंधारकारमय प्रवासात शत्रू तुमच्याच घरात असतो. नियती हरवते, विश्वासघात होतो, पण एक गोष्ट कायम असते, तुमचा अंतर्प्रकाश. तो विश्वास जपला की ब्रह्मदेव तुमच्याकडून जगासाठी काहीतरी महान करून घेतो. कदाचित तुम्ही अजूनही त्या मार्गावर असाल आणि म्हणूनच हा अंधार आला असेल. शेवटी फक्त एवढंच सांगन स्वतःला की मी अंधारात आहे, पण माझ्यात प्रकाश आहे. मी हरलेलो नाही, मी तयार होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.